नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक नंबर 8 नंबरचा घेणार आहे, जो की आहे आपला खाड्याशी संबंधित. तर आजच्या व्हिडिओमध्ये खाड्या बघू आपण. बघा ह्या ठिकाणी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते टॉपिक केलेले कवर, प्रशासकीय विभाग, त्यानंतर महानगरपालिका, त्यानंतर नगर परिषदा, पावसाचे प्रमाण, त्यानंतर शिखरे, किल्ले, घाट, पठार, डोंगर, टेकड्या आणि धबधबे. तर आजचा टॉपिक आहे 8 नंबरचा खाड्या बघणार आहे. हे सगळे साथी टॉपिक बघायचे असले तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या सगळ्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही जो टॉपिक तुम्हाला आवड वाटतो तो टॉपिक तुम्ही नकाशाच्या आधारे तिथे बघू शकता. तर आज चला बघूया खाड्या. नेक्स्ट स्लाईड ओपन करतो मी खाड्याची. बघा थोडं झूम करतो जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी दिसायला व्यवस्थित दिसेल. या ठिकाणी खाड्या, सगळ्या खाड्या कुठे रे, ह्या आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, म्हणजे समुद्रालगत. या ठिकाणी सगळ्यात पहिले येऊ आपण पालघर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या खाड्या बघू. दिसतंय ना तुम्हाला? एकदा कमेंट बॉक्समध्ये हाय करा दिसतंय म्हणून. ओके, बघा ह्या ठिकाणी पालघर जिल्हा दिसतोय तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या खाड्या आहे बघा. ह्या ठिकाणी जुना मॅप आहे पालघर आणि ह्या ठिकाणी काय रे असा डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे पालघर आणि याला. तर लक्षात ठेवायचं आहे ठाणे जिल्ह्यात वसईची खाडी आणि ठाण्याची खाडी ठाणे जिल्ह्यात आहे आणि पालघरच्या जिल्ह्यात आहे दांतीवरेची खाडी, त्याचबरोबर डहाणूची खाडी कुठे पालघर जिल्ह्यात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी या इकडे त्यानंतर इकडे खाड्या दिसते तुम्हाला. या ठिकाणी मनोरची खाडी ठाणेमध्ये आहे, मालाड, माहीम. त्यानंतर रायगडमध्ये बघा कोणकोणत्या खाड्या आहे, तर रायगडमध्ये आहे धरमतरची खाडी रायगडमध्ये आहे. त्यानंतर राजपुरी ही खाडीसुद्धा रायगड जिल्ह्यात आहे, रोहाची खाडीसुद्धा रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यात कोणकोणत्या खाड्या बघा या ठिकाणी बाणकोट, केकशी, दाभोळ, जयगड, भाट्ये, पूर्णगड, जैतापूर या खाड्या कोणत्या जिल्ह्यात आहे, तर ह्या खाड्या आहे रत्नागिरी जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी जिल्ह्यात. कोणकोणत्या? बाणकोटची खाडी, एक मिनटं झूम ना, बाणकोटची खाडी, त्याचबरोबर केळशी, त्यानंतर दाभोळ, त्याचबरोबर जयगड, त्यानंतर भाट्ये, त्यानंतर पूर्णगड, त्यानंतर जैतापूर ह्या खाड्या कोणत्या जिल्ह्यात आहे, तर ह्या आहे रत्नागिरी जिल्ह्यात. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खाड्या बघा या ठिकाणी विजयदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, देवगड सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खाडी आहे, आचरा, त्यानंतर कार्ली, त्यानंतर तेरेखोल. लक्षात ठेवायचं आहे या सगळ्या खाड्या कोणत्या जिल्ह्यात आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. बऱ्याच वेळेस तुम्हाला ह्या ठिकाणी विचारण्यात येते खाड्या, बऱ्याच वेळेस विचारतात, खाड्या विचारतात उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कोणता आहे, तर ह्या अशा प्रकारे ह्या ठिकाणी क्रम आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे, लक्षात ठेवायचं आहे हे सगळ्या खाड्यांची नावे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.